तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते आहे? तर त्याचे नाव आहे तामण. तर चला जाणून घेऊया या झाडाबद्दल आणि त्याच्या गुणांबद्दल. हा फुले देणारा एक वृक्ष आहे. या वनस्पतीला फुले साधारण 1 मेच्या सुमारास म्हणजेच महाराष्ट्र दिनाच्या काळात येत असल्याने याचे फूल महाराष्ट्राचे राज्यपुष्प आहे. तामणाचे फूल लालसर जांभळ्या रंगांमध्ये ओळखले जाते. मूळचे उपखंडातील असणारे हे फूल आपल्या लावण्य गुणांमुळे आता युरोप आणि अमेरिकेमध्ये सुद्धा पोहोचले आहे. आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया या खंडातील जंगलाच्या सर्वच प्रकारांमध्ये हे फूल आढळते. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील पानगळीच्या जंगलात, कोकणात, नदी नाल्याच्या काठाने व विदर्भातही हे सर्वत्र दिसते. मुंबईत सुद्धा अनेक ठिकाणी ही झाडे दिसतात. हा फुले देणारा एक वृक्ष आहे. भरपूर पाणी मिळणाऱ्या ठिकाणी तामणाचे वृक्ष वाढतात. कोकणात या वृक्षाला मोठा बोंडारा असे सुद्धा म्हणतात. लहान झाडाला सुद्धा फुले येतात. तामण हा रस्त्याच्या कडेने सावलीसाठी लावण्यात येणारा उत्तम वृक्ष आहे. या झाडाचा उपयोग सागाच्या झाडाला पर्याय म्हणून केला जातो. याच्या लाकडावर उत्तम प्रकारे कोरीव काम करता येते. समुद्राच्या खाऱ्या पाण्याचा या लाकडावर काहीच परिणाम होत नाही आणि ते लवकर कुजत सुद्धा नाही. त्यामुळे बंदरामध्ये खांब रोवण्यासाठी व बोटीसाठी याचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे इमारती, पूल आणि विहिरीचे काम, जहाज बांधणी, रेल्वे वॅगन तसेच विविध प्रकारच्या वस्तू बनवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्याची साल औषधी असते. ताप आल्यास त्याचा काढा करून दिल्यास व्यक्तीला ताप उतरतो. या फुलाला प्राईड ऑफ इंडिया किंवा मराठीत तामण असे म्हणतात. ही दक्षिण आशियातील एक उष्णकटिबंधीय प्रजाती आहे.